जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजचा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, कारण आज आपण माहिती घेणार आहोत पोलीस भरती संदर्भात महत्त्वाची माहिती घेणार आहोत. सन 2024 आणि 25 पोलीस शिपाई भरतीकरिता रिक्त पदांची अचूक माहिती सादर करण्याबाबत हा परिपत्रक निघालेला आहे. आणि या परिपत्रकानुसार दिनांक इथं बघू शकता तुम्ही, मुंबई 23 एप्रिलचा हा परिपत्रक आहे. या परिपत्रकामध्ये मागे जे काही 2 दिवस बैठका सुरू झाल्या होत्या, तर या बैठकांमध्ये निर्णय काय घेण्यात आलेला आहे याबद्दल अचूक माहिती आहे. आता सर्वजण जे आहेत आपले विद्यार्थी, ते पोलीस भरती 2025 कधी होईल याची सर्वजण आतुरतेने वाट बघतायत. तर ही पोलीस भरतीचं नेमका किती पदांची असू शकते, कधीपर्यंत जाहिरात येऊ शकतात, आता या परिपत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे आणि सरकारने आपल्याला 10,000 पदांची पोलीस भरती करणार आहोत असं म्हटलेलं आहे, तर यामध्ये जागा वाढतील का हे देखील आपण आता पाहणार आहोत. सर्वात आधी बघूया आपण याच्यामध्ये विषय कोणते मांडलेत. तर काय म्हटले बघा, उपरोक्त विषयानुसार पोलीस अनुसरून सर्व घटक प्रमुखांनी कळवण्यात येते की दिनांक 17/4/2025 रोजी, त्याच्यानंतर 21/4 आणि 22/4 मीटिंग घेण्यात आलेल्या आहेत. व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे घेण्यात आलेल्या बैठका झाल्यात आणि त्यानुसार 1/1/2024 ते 31/12/2025, म्हणजे मित्रांनो या ठिकाणी लक्ष देण्याची बाब आहे, 2 वर्षाची भरती प्रक्रिया म्हणजे 2024 आणि 2025 यांचं रिक्त पद जे काय आहेत, काय म्हटले बघा, या कालावधीत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती पाठवताना खालील नमुन्यात कार्यालयीन अध्यक्ष श्री शंकर कुलकर्णी यांचे ई ऑफिसवरील Shankar B Kulkarni OSSBK या ठिकाणी लॉग इन ID वरती दिनांक 30 एप्रिल पूर्वी न चुकता पाठवावी. म्हणजे याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे मित्रांनो आपल्याला, की जे काही पोलीस भरती रिक्त पदांचा अहवाल आहे ते अहवाल लवकरात लवकर सादर करायचे आहेत. या ठिकाणी दिलेले आहेत बघा, एकूण रिक्त पद किती आहेत त्याची माहिती भरायची आहे. आणि महत्वाचं म्हणजे 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2025 म्हणजे लगातार 2 वर्षाची ही पोलीस भरती असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, याच्यामध्ये SRPF ला 10% जागा राखीव ठेवण्यात आले आहे. त्याच्यानंतर अनुकंपामध्ये राखीव पदे देण्यात आलेले आहेत आणि निव्वळ जाहिराती उपलब्ध म्हणजे सर्वच तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहेत. एकूण रिक्त पदं किती आहेत, SRPF साठी किती जागा आहेत, अनुकंपासाठी किती जागा आहेत आणि निव्वळ जाहिराती किती पदांची द्यायची त्याबद्दल संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी मागवण्यात आलेली आहे. म्हणजे मी तुम्हाला मित्रांनो याच्या अगोदर सुद्धा म्हटलेलं आहे की बाळांनो तयारी करा. पोलीस भरती ही महाराष्ट्रातील मला तरी वाटतंय की खूप मोठी भरती होणार आहे. 10,000 जागा जरी शासनाने म्हटलेलं आहे किंवा याच्या अगोदर सुद्धा चर्चा चालू होती 10,000 जागा 10,000 जागा, पण 2 वर्षाची जागा रिक्त जागा कमीत कमी 20,000 पेक्षा जास्त असणार आहे. मग जर 100% जागा भरल्या तर निश्चितपणे या ठिकाणी 20,000ची सुद्धा भरती होऊ शकते आणि जर 75% जागा भरल्या तरी सुद्धा या ठिकाणी 14 ते 15,000 पदांची मोठ्या प्रमाणात पोलीस भरती होऊ शकते. बाबांनो आता बघा, वेळ वाया घालू नका. तुम्हाला असं वाटत असेल अरे भरती प्रक्रिया तर सप्टेंबरमध्ये जाणार आहे, आत्तापासूनच का प्रॅक्टिस करावी? भाऊ हे जे काही 15 जागा आहेत ना, 15,000 जागा किंवा 14,000 जागा, यासाठी कॉम्पिटिशन पण तेवढंच आहे, यासाठी मुलं पण तेवढंच उतरणार आहेत. जवळपास 15 ते 17 लाख मुलं या वर्षी देखील पोलीस भरतीला उतरणार आहेत. या 15 ते 17 लाख मुलांमध्ये तुला तुझा नंबर काढायचा आहे, त्यासाठी तुला आत्तापासूनच तयारी करायला पाहिजे. विशेषतः ग्राउंडमध्ये कमीत कमी 44+ मार्क तुला मिळायला पाहिजे आणि लेखीमध्ये 90+ मार्क मिळायला पाहिजे. म्हणजे तू महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये राहत असेल तर तुझा सिलेक्शन पोलीसमध्ये होऊ शकतो. ज्या विद्यार्थ्यांना आता जस्ट 12वी पास झालेले आहेत, आता निकाल सुद्धा लागणार आहे 1-2 दिवसामध्ये, तुम्हाला कळेलच. ज्या विद्यार्थी 12वी पास झालाय त्यांना सुद्धा कदाचित येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये चान्स मिळू शकतो, येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये चान्स मिळू शकतो त्यांनी, त्यामुळे आत्तापासूनच तयारीला लागायचं आहे. ज्या विद्यार्थ्याला ठाण्यामध्ये ऑफलाईन पद्धतीने पोलीस भरतीची तयारी करायची आहे त्यांनी 7977 त्याच्यानंतर 29 आणि 0078 या नंबरवरती SMS करा अथवा कॉल करा आणि येणाऱ्या पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करून घ्या. मित्रांनो वेळ वाया घालवू नका. असे बरेच विद्यार्थी आहेत जे भरती निघाल्यानंतर सुरुवात करतात, पण तुम्ही जर भरती निघण्याच्या अगोदर प्रयत्न केलात तर 100% तुम्हाला यश मिळेल. हळूहळू का होईना कासवाच्या गतीने तुम्ही चालत राहा. जसे कासव हळूहळू चालतो आणि शर्यत जिंकतो त्या पद्धतीने तुम्ही हळूहळू प्रयत्न करत राहा, यश तुम्हाला 100% मिळेल. ठीक आहे, तर या महत्वाची माहिती सांगितली होती. आता बघा जाहिरात शक्यतो कधीपर्यंत येऊ शकतात, आता त्याच्याबद्दल पण आपण विचार करायलाच पाहिजे. एकंदरीत जाहिरात कधीपर्यंत येऊ शकतात, तर बघा ज्या पद्धतीने पावसाळ्यात भरती न घेण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे, म्हणजे पावसाळ्याचा विषय संपून गेला, 100% जाहिरात जी आहे ती पावसाळ्यामध्ये येईल, परंतु भरती प्रक्रिया जी आहे ती भरती प्रक्रिया एकंदरीत सप्टेंबर महिन्यापासून चालू होऊ शकते. म्हणजे भरतीला अजून किमान तुमच्याकडे 4 ते 5 महिने भेटतायत आणि या 4 ते 5 महिने म्हणजे खूपच दिवस जास्त आहेत असं नाही, अतिशय कमी दिवस आहे. तर या 4 ते 5 महिन्यामध्ये तुम्हाला तयारी फुल टू करायची आहे. जुने पोरं जे असतील, ज्यांचं एक एक दोन दोन मार्काने राहून गेले असतील किंवा 10-15 मार्काने राहिलेले असतील, त्या विद्यार्थ्यांनी या भरतीला हलक्यात घेऊ नका, कारण या वर्षी 12वी पास झालेले सर्वच मुलं तयारीला लागून गेलेले आहेत आणि हे तुमच्या पुढं कधी निघून जाईल हे तुम्हाला पण नाही कळणार. त्यामुळे येणाऱ्या 2024 आणि 25 ची पोलीस भरतीची 100% तयारी करा. बाकी व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.